राम राम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाचे पाचवे खत व्यवस्थापन, जे की बऱ्याच शेतकरी आता शेवटचं खत व्यवस्थापन करतात. सध्या कापूस पिकामध्ये ब बऱ्याच प्रमाणात बोंडी तयार झालेली आहे, म्हणजे पन्नास टक्के बोंडी तयार झालेली आहे आणि पन्नास टक्के पात्याची संख्या कापूस पिकावर आपल्याला दिसत आहे. या अवस्थेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे कापूस हे पात लाल पडतात किंवा जे म्हणतात जे की म्हणतात लाल्या पडलेल्या आहे, लाल्या आल्या म्हणतात, पाते गळतात. तर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये काय होतं, कापूस पिकाला जास्तीत जास्त खाद्य तयार लागतं आणि या अवस्थेमध्ये बरेच शेतकरी काय करतात, याच्या आधीच पाते असतानाच मा खत देऊन टाकतात, त्यानंतर खत देत नाहीत. आणि आत्ता बऱ्याच शेतकऱ्यांनी कापूस पिकाला महिना महिना दीड दीड दोन दोन महिने झाले, समजा दीड महिने झाले कापूस पिकाला खत दिले नाही. आणि तुम्ही बघू शकता आता सध्या कापूस पिकाला पन्नास टक्के बोंडी तयार झालेली आहे, पन्नास टक्के पाते तयार झाले, पन्नास टक्के पाते आहेत. तर या अवस्थेमध्ये कापूस पिकाला जास्तीत जास्त अन्नद्रव्य लागतात, खाद्य लागतं, त्यासाठी आपल्याला हे पाचवं खत व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. जर हे जर नाही केलं शेतकरी मित्रांनो तर आपला कापूस लाल पडतो, पातेगळीची संख्या प्र प्रमाण बऱ्याच प्रमाणात वाढतं. त्यामुळं आपण आज आपल्या कापूस पिकाला पाचव्या वेळेस हे आपण खत व्यवस्थापन करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण खत व्यवस्थापन करताना आज आपण आता याच्यामध्ये कसं आहे, तिन्ही अन्नद्रव्य देणं आपल्याला देणं गरजेचं आहे, जे की मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य हे दिलं तरच आपल्या पिकाला संपूर्ण आहार हा मिळतो आणि आपल्या पिकाची पातेगळ थांबते, चांगल्या प्रकारे माल धरतो, चांगल्या प्रकारे सेटिंग होते, बोंडीचं पात्याचं बोंडात रूपांतर होतं आणि प्लॉटमध्ये ग्रीनेसपणा टिकून राहतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपण महाधन कंपनीचं नऊ चोवीस चोवीस हे प्रति एकर एक बॅग घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नऊ नऊ चोवीस चोवीसमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तिन्ही मुख्य अन्नद्रव्ये मिळतात. तसेच आपल्याला मॅग्नेशियम, तेलवर्गीय पीक असल्यामुळं काय होतं की आपल्या काप हे याच्यामध्ये सल्फरची आवश्यकता लागते, त्याच्यामुळं याच्यामध्ये आपल्याला सल्फर बी भेटतं, मॅग्नेशियम बी आहे, झिंक बी आहे आणि बोरॉन बी आहे. तर याच्यामध्ये दोन सूक्ष्म अन्नद्रव्य, दोन दुय्यम अन्नद्रव्ये आणि तीन मुख्य अन्नद्रव्ये असल्यामुळे या कापूस पिकाचा आपण आज काप खताचा आपण कापूस पिकाला वापर करत आहे, ज्याच्यामुळे काय होईल, आपल्याला कापूस पिकामध्ये सल्फर बी मिळालं, झिंक बी गेलं, बोरॉन बी गेलं आणि मॅग्नेशियम बी गेलं आणि मुख्य अन्नद्रव्य गेले. त्याच्यामुळं हा जर आपण एक ते दीड बॅग प्रति एकर जर कापूस पिकाला जर तुम्ही टाकली तर तुमच्या कापूस पिकामध्ये कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता भासणार नाही या अवस्थेमध्ये येईल आणि चांगल्या प्रकारे माल धरेल, चांगल्या प्रकारे सेटिंग होईल आणि प्लॉटमध्ये ग्रीननेसपणा टिकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, मी माझ्या कापूस पिकाला याच्या आधी किट दिली नव्हती, त्याच्यामुळं मी आता ग्रो न्यूट्रिया किट व ही प्रति एकर अठ्ठावीस किलो ही आता या बॅगसोबत देत आहे. ज्या शेतकऱ्यांनी पहिले दिलेली आहे त्या शेतकऱ्यांना आता नाही दिले तरी चालते. मी आता अठ्ठावीस किलो ग्रोन्यूट्रा किटचा नऊ चोवीस चोवीससोबत वापर करत आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळं काय होईल, माझ्या पिकाला आता नऊ चोवीस चोवीसमध्ये झिंक आणि बोरॉन हे दोनच अन्नद्रव्य आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. याच्यामधून मला लागणारे सर्व अन्नद्रव्य मिळतील. तसेच याच्यामध्ये एक्स्ट्रामध्ये मायक्रोरायझ आहे, ज्याच्यामुळं काय होईल, माझ्या कापूस पिकामधील जे काय जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते सगळे अपटेक करून देण्याचं काम करेल, प्लॉटमध्ये ग्रीननेसपणा टिकून राहील. तसेच याच्यामध्ये ॲडिशनलमध्ये एन पी के कन्सोटी आहे, ज्याच्यामुळं काय होईल, जे की माझं खत याच्या आधी दिलेले खते आहेत, हे खते जमिनीमध्ये फिक्समध्ये पडलेले आहेत, ही बॅक्टेरिया एन पी के कन्सोटिया बॅक्टेरिया हे सगळे खतं आपले पिकाला अपटेक करून देण्याचं काम करतं. तसेच याच्यामध्ये मॅग्नेशियम दहा किलो, फेरस पाच किलो, मॅग्नीज दोन किलो. इथून पुढे काय होतं, कापूस पिकामध्ये लाल चट्टे पडतात, तर मॅग्नेशियम आणि मॅग्नीजची कमतरता पडते. त्याच्यामुळे याच्यामध्ये मॅग्नीज आहे, मॅग्नेशियम आहे, फेरस आहे, एन पी के कन्सुटी आहे आणि मायक्रोराज आहे. याच्यामुळं काय होईल, आपल्या पिकाला नऊ चोवीस चोवीस आणि ग्रोन्यूट्रिका किट अठ्ठावीस किलो, याच्यामुळं काय होईल, आपल्या पिकाला लागणारे संपूर्ण आहार हा मिळतो आणि आपल्या कापूस पिकाची क्वालिटी चांगल्या प्रकारे होते. कापूस पिकावर लाल्या रोग येत नाही, लाल पडत नाही, चांगल्या प्रकारे सेटिंग होते, चांगल्या प्रकारे बोंडांची साईज बनते. आणि हे तुम्ही बघू शकता आता पन्नास टक्के पाते आपल्या कापूस पिकाला तयार झालेले आहेत, पन्नास टक्के पाते आहेत, पन्नास टक्के बोंडी तयार आहे. आणि या अवस्थेमध्ये आपल्याला कापूस पिकाचं खत व्यवस्थापन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आता आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी जर आता या अवस्थेमध्ये खत व्यवस्थापन केलं नसेल, महिना आता जे पात्याच्या अवस्थेमध्ये खत दिलं असेल, आता बोंडे तयार होताना खत जर दिलेलं नसेल तर या अवस्थेमध्ये एकदा खत द्यायचं आहे. ज्या तुम्ही जास्त खर्च न करता नऊ चोवीस चोवीस एकरी एक बॅग आणि पंचवीस किलो युरिया किंवा पंचवीस किलो अमोनियम सल्फेट आणि ग्रोन्यूट्रा किट अठ्ठावीस किलो घेऊन आपण प्रति एकर टाकून द्यायचं आहे. आज मी माझ्या कापूस पिकाला युरिया पंचवीस किलो, नऊ चोवीस चोवीस चाळीस किलोची एक बॅग आणि ग्रोन्यूट्रा किट अठ्ठावीस किलो, तसेच सिंगल सुपर फॉस्फेट जास्त प्रमाणात आपल्याला असा मधामध्ये टाकायचा आहे, नंतर मागून वखर मारायचा आहे, कारण आता मुळ्या ह्या सर्वत्र पसरलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण खत मधामध्ये टाकलं तरी चालतं. त्याच्यामध्ये आम्ही सिंगल सुपर फॉस्फेट पंचवीस किलो प्रमाणात घेऊन आज आपल्या कापूस पिकाला खताचा डोस दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावर जर आपल्याला जास्त दिवस टिकवायचा असेल प्लॉट आणि लाल्या रोग येऊ द्यायचा नसेल, आपण जे म्हणतो लाल पडला, पातेगळ प्रमाण वाढलं, हे जर कंट्रोल करायचं असेल तर आपल्याला खत व्यवस्थापन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण हे खत व्यवस्थापन सांगितलेलं खत व्यवस्थापन आपण पाचवं खत व्यवस्थापन आपण आपल्या कापूस पिकाला करायचं आहे. तसं आपण माझ्या मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाची पाचवी फवारणी, कापूस पिकाची चौथी फवारणी याचे व्हिडिओ दिलेले आहेत. त्याच्याप्रकारे त्याच्यामधून आपल्याला चांगले रिझल्टही आलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता आपला कापूस प्लॉट कशा प्रकारे छान आहे, कुठलाही अटॅक नाही, रोग नाही, काहीच नाही आणि चांगल्या प्रकारे मालही धरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेतीविषयीची प्रत्येक माहितीचा व्हिडिओ हा आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.